सुस्वागतम. जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा साकेगाव, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. इयत्ता पहिली, विषय मराठी. शब्दातील पहिल्या अक्षरावर अनुस्वार दे, शब्द पुन्हा लिही व शब्द वाच. नमस्कार मुलांनो, आज आपण शब्दातील पहिल्या अक्षरावर अनुस्वार देणार आहोत आणि तो शब्द पुन्हा लिहून त्याचे वाचन करणार आहोत. एक शब्द इथे करून दाखवलेला आहे बघा. एक नंबरचा शब्द आहे सोड. त्यामध्ये सो या अक्षरावर अनुस्वार देऊन तो शब्द पुन्हा लिहिलेला आहे आणि तो शब्द तयार झालेला आहे सोंड. नंबर 2चा शब्द आहे नदी. यामध्ये न वर अनुस्वार द्यायचा आणि त्यानंतर होणारा शब्द हा नंदी असा शब्द तयार होतो. नंबर 3चा शब्द आहे माडी. यामध्ये पहिल्या अक्षरावर अनुस्वार द्यायचा आणि त्यापासून नवीन शब्द तयार होईल मांडी. 4 नंबरचा शब्द आहे आबा. यामध्ये पहिल्या अक्षरावर म्हणजेच आवर अनुस्वार दिल्यावर शब्द तयार होतो आंबा. पुढील 5 नंबरचा शब्द आहे थडी. यामध्ये थ या अक्षरावर अनुस्वार दिल्यास शब्द तयार होतो थंडी. पुढील शब्द आहे साग. सा या अक्षरावर अनुस्वार दिल्यास शब्द तयार होतो सांग. 7 नंबरचा शब्द आहे कुडी. यामधील पहिले अक्षर आहे कु. कुवर अनुस्वार दिल्यास शब्द तयार होतो कुंडी. आणि आता 8 नंबरचाच म्हणजे शेवटचा शब्द आहे तो आहे वदन. यामधील पहिले अक्षर आहे व. व वर अनुस्वार दिल्यास नवीन शब्द तयार होतो वंदन. माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.